मी गणेश मामघाडी, मामघाडी विवाह मंडळाचा संचालक. आता लाईव्ह येण्याचे खास कारण असे आहे, अचानकच लाईव्ह येतो आहे, पण कारण असे आहे की आता गणपती आले, श्री गणरायाचे उद्या आपल्या घरोघरी कोकणात आगमन होईल. सर्व जणांना येणाऱ्या गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. आणि लोकांची आता ट्रेनने जायची, STने, बसने गावी जायची तयारी सुरू झालेली आहे. त्याचबरोबर आम्ही या श्री गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने काही ऑफर्स आणि कणकवली मधील शाखेसाठी, म्हणजे सिंधुदुर्गातील स्थायिक मुलींसाठी, वधूवरांसाठी सुवर्ण संधी घेऊन आपल्यापर्यंत आज आलो आहोत. मला माहिती आहे की मी अचानक आल्यामुळे आता ही लाईव्ह स्ट्रीम बघण्यासाठी कोणी दिसत नाहीये, पण तरी मी आज लाईव्ह आलो आहे. लाईव्ह याचे कारण असे आहे की आज कोकणात, मुंबईच्या ब्रांचमध्ये कोकणात माझ्याकडे बरीच मुले नोंदणी आहे, म्हणजे बऱ्यापैकी चांगली, मुंबई टू गोवा बऱ्याच मुलांचा बायोडाटा माझ्याकडे आला आहे, नोंदणी आहे. त्या हिशोबाने मुलींची नोंदणी फार कमी आहे. तर मुंबईच्या मुलींची नाव नोंदणी साठी मी काही खास अशी ऑफर सध्या अजून नाही देत आहे, पण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये स्थायिक असलेल्या मुलींसाठी खास ऑफर मी माझ्याकडनं या श्री गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने सप्टेंबर महिन्यासाठी देत आहे. म्हणजे येणाऱ्या त्या सप्टेंबर महिन्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थायिक राहणाऱ्या मुलींनी आपले नाव जर माझ्याकडे नाव नोंदणी केली तर त्यांची नाव नोंदणी निशुल्क होईल.
तर माझी शाखा कणकवली येथे, कणकवली बाजारपेठेमध्ये, कणकवली कॉलेज रोडवर, वसंत स्मृती नियर नवीन पोस्ट ऑफिस आणि विद्या मंदिर प्राथमिक स्कूलच्या बाजूला आहे. वसंत स्मृतीच्या पहिल्या मजल्यावर आपले ऑफिस आहे. आज तिथेही जवळजवळ 350 मुलं नाव नोंदणी आहेत. बऱ्यापैकी चांगली मराठा, भंडारी, कुणबी, गावी, सोनार, सुतार, गाडीगुरव अशी बरीच मुले आमच्या इथे तिथे नोंदणी आहेत. मुलींची संख्या त्या मानाने फार कमी आहे. मी आज मुलींसाठी खास ही व्हिडिओ ही संधी आपल्यासाठी देत आहे ऑफर. गणपतीच्या निमित्ताने मुलींनी माझ्याकडे नाव नोंदणी करावी, निशुल्क नाव नोंदणी होईल आणि मानधनी आम्ही आपल्या इच्छेवरती घेऊ. त्या महिन्यात, सप्टेंबर महिन्यात जर त्या मुली नोंदणी होतील, सिंधुदुर्गात स्थायिक असलेल्या त्या मुली नोंदणी होतील, त्यांचे मानधन त्यांच्या इच्छेने त्यांनी द्यावे. बरीच मुलं सरकारी जॉब करणारी मुले आहेत, पदवीधर मुले आहेत, सिंधुदुर्गातली आहेत. मुंबईपासून गोव्यापर्यंत माझ्याकडे, म्हणजे मुंबईत तर आपलं हेड ऑफिस आहेत, त्यामुळे मुंबईमध्ये बरीच मुले आहेतच. मुंबईमध्ये पण हीच परिस्थिती आहे, मुलं भरपूर आहेत पण मुलींची नोंदणी फार कमी आहे. तर मुलींसाठी आपण खास ऑफर, मुंबईतल्या मुलींसाठी आपण ऑफर देऊ, पण आमच्याकडे त्यांनी संपर्क केला पाहिजे. त्यांना आम्ही चांगली चांगली स्थळे नक्कीच देऊ. माझ्याकडे कालच 5-6 मुलांची प्रोफाईल आली. प्रोफाईल ही चांगली आहेत, मुलं इंजिनियर आहेत, MBA वगैरे अशी झालेली आहेत, चांगले उच्च शिक्षण, 15 लाखापासून 40 लाखापर्यंत पॅकेजवाली ही मुलं माझ्याकडे अवेलेबल आहेत. तर मुंबईत पुन्हा शहरा ठिकाणी राहणाऱ्या मुलींनीही ही अपॉर्च्युनिटी घ्यावी आणि काय तुमचे प्रॉब्लेम्स असतील तर बोला, आम्ही सॉल्व्ह करू. पण मुलींनी, जास्तीत जास्त मुलींनी नाव नोंदणी करावी असं माझं मत आहे. तुम्ही कॉल तर करा, तुमचे काय प्रॉब्लेम्स असेल तर आम्ही सॉल्व्ह करू.
आणि आपल्या परिचयाच्या कोणी मुली असतील तर त्यांनाही तुम्ही सांगावे की बाबा म्हणजे सिंधुदुर्गात स्थायिक मुलींसाठी तर आपण ऑफर आहेतच, रत्नागिरीमध्ये राहणाऱ्या मुलींसाठी, स्थायिक मुलींसाठीही ऑफर आहे. मुंबईतल्या मुलींसाठी, शहराच्या ठिकाणी जॉब करणाऱ्या मुलींसाठी आपण ऑफर देऊ, पण आता मी ती सांगत नाही. तुम्ही नाव नोंदणी करा आमच्याकडे आणि मग आम्ही तुम्हाला चांगली चांगली स्थळे देऊ. एवढी चांगली स्थळे माझ्याकडे आहेत. इवन इंजिनियर मुलं आहेत, डॉक्टर मुलं आहेत, MBA केलेले आहेत, चांगली ग्रॅज्युएट पदवीधर, खूप चांगली चांगली मुले माझ्याकडे आहेत. स्वतःची घरं आहेत, वेगवेगळ्या समाजातील आहेत, सर्व समाजातील स्तरावरती मुले बहुतेक आहेत. मुलांची संख्या काही कमी नाही, बस आहे ती मुलींचीच. का तर मुली नाव नोंदणी करत नाही आणि माझे असे मत आहे की त्यांनी नाव नोंदणी करावी, म्हणजे त्यांना मंडळातून बरीच स्थळे भेटतील. मी असं म्हणत नाही की आम्ही तुम्हाला पाठवलेली स्थळे तुमच्या अपेक्षेनुसार असतीलच असं, पण मामघाडी विवाह मंडळमधनं स्थळ पाठवलेले म्हणजे मी पाठवलेली स्थळे ही तुमच्या अपेक्षेनुसारच असतील याची मी खात्री देतो. आपल्या अपेक्षा पूर्ण होतील याचं परिपूर्ण मी हे करणार. इव्हन माझा व्हॉट्सअप ग्रुप पण आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपलं पूर्णपणे नंबर गोपनीय राहतो. तुम्हाला फक्त ऍडमिन म्हणजे माझा नंबर आणि मला सर्वांचे नंबर दिसतात, पण तुम्हाला फक्त माझा नंबर, ऍडमिनचाच नंबर दिसणार, असा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे. पण त्याच्यावर येणारे स्थळांची माहिती ही फक्त नंबर हिडन करून आम्ही तुम्हाला देणार. स्थळांची माहिती त्याच्यावरती देणार आहेत. नवीन व्हॉट्सअप ग्रुप, त्याची लिंकही तुम्हाला मी आपल्या कम्युनिटीमध्ये देईन. जॉईन करावी, नंतर मग प्रोसेस करून नोंदणीही करावी. मी तुम्हाला ती लिंक पाठवीन ग्रुपची, आपल्या व्हॉट्सअप नवीन ग्रुपची, जेणेकरून येणारी बरीच स्थळे तिथून आपल्याला पाहावयास मिळतील. जेवढा ग्रुप मोठा होईल तशी आम्हाला ती स्थळे पाठवता येतील.
तर उद्या 4 दिवसावर गणरायाचं येणार आहे. सगळ्यांकडे गणपतीचे आगमन होणार. 5-6 दिवस घरात खूप चहल पहल, मजा, गणपतीचा उत्साह असणार. सर्व लोक आज गणरायाच्याच आगमनाची वाट बघतात आतुरतेने घरी. 4-11 दिवस झाले की काही काही श्राद्धाचे दिवस आहेत, माळवस संपला की लग्न सराईती सुरू झाल्या. त्यामुळे मी या सप्टेंबर महिन्यामध्ये सिंधुदुर्गातील स्थायिक मुलींसाठी खास ऑफर ठेवली आहे. ती ऑफर मी पुन्हा तुम्हाला सांगतो. सिंधुदुर्गात स्थायिक असलेल्या मुलींनी माझ्याकडे नाव नोंदणी निःशुल्क करावी आणि मानधन, लग्न जमवल्यानंतर मानधन सप्टेंबरमध्ये ज्या मुली नोंदणी होतील त्यांनी त्यांच्या इच्छेने लग्न जमवल्यानंतर त्यांच्या इच्छेने मला द्यावे. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला तुमच्या इच्छा, तुम्हाला जशी स्थळ पाहिजे, तुमचं जे काय अपेक्षा आहे ते मला सांगा, मी पूर्ण करणार. योग्य ती स्थळे, इव्हन मुंबईपासून गोव्यापर्यंत माझ्याकडे स्थळं आहेत. हीच ऑफर रत्नागिरीतल्याही स्थायिक मुलींसाठी आहे. फक्त शहरा ठिकाणी राहणाऱ्या मुलींसाठी आपण खास ऑफर आम्ही त्यांना आम्हाला कॉल केल्यानंतर आम्ही तुम्ही त्यांना सांगू. सध्या आम्ही सांगत नाही, कारण कसं आहे की आम्ही शहरात त्या मुलींसाठी मुलं भरपूर आहेत, तसेच सिंधुदुर्गातही भरपूर आहेत. मुलं भरपूर असल्यामुळे मुलांचा काही प्रॉब्लेम नाही, पण मुलींच्या आई वडिलांनी पण आपल्या मुलीचे नाव नोंदणी करावे, म्हणजे त्यांना योग्य ती स्थळे पाहता येतील आणि चॉईसही मिळतो. आणि कुठल्याही लग्न जमत नाही म्हणजे का जमत नाही, समोर स्थळे येतात तरी जमत नाही. मुलांवरती सोडा, थोडं त्यांना बोलू दे, एकमेकांना समजू दे, म्हणजे ते लोक समजतील. तुम्ही तुमच्या अपेक्षा त्यांच्यावर लादू नका. त्यांना काय योग्य आहे काय योग्य नाही हे त्यांनाही कळते. त्याच्यामुळे प्रोग्राम करताना, प्रोग्राम झाल्यानंतर त्यांना हे करू नका. माझ्याकडे आज कणकवलीमध्ये 40-50 मुलं अशी आहेत त्यांचे पगार 35 ते 50 हजाराच्या वरती आहेत आणि चांगल्या घरातली आहेत, चांगली मुलं आहेत, घरदार आहे, जॉब करणारे, प्रोफेशन व्यावसायिक आहेत काही. जर खरोखर ज्या मुली सिंधुदुर्गात स्थायिक असलेल्या मुलींना तर तिकडचा मुलगा पाहिजे असेल सिंधुदुर्गातलाच, तर आमच्याशी संपर्क नक्की करावा त्यांनी. आम्ही त्यांना योग्य ती स्थळे घर बसल्या देऊ त्यांना. तसेच मुंबई पुणा शहरा ठिकाणी जर पाहिजे असेल तर तोही आम्ही अवेलेबल, म्हणजे तुम्हाला स्थळं तशी तुम्हाला स्थळं सुचू. शिकलेल्या मुलीने आपली प्रगती करावीच, माझेही मत ते आहे. शहरा ठिकाणी जावे, नोकरी करावी आणि आपलं करिअरही करावे. त्याचबरोबर आज करिअर करताना मुली विसरतात आहे की आपलं वय झालं 30, आता लग्नाला उभं राहूया. मग लग्न जोडीदार शोधेपर्यंत अजून 2-3 वर्ष जातात, मग पुढचे बरेचसे प्रॉब्लेम्स तयार होतात. तर ते न करता आज तुम्ही लग्न करूनही पुढचं तुमचं करिअर करू शकता. 24-25 ला उभे राहा, जोडीदार शोधा, त्याच्याबरोबर तुमचा जॉब तर चालूच असतो. 2-3 वर्ष लग्न जमत 2-3 वर्ष लागतात योग्य स्थळ शोधण्यासाठी. तर तेच सांगतोय की तुम्ही नोंदणी करा एकदा मामघाडी विवाह मंडळाला, म्हणजे माझ्याशी संपर्क साधा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा भेटेलच. तरी मी तुम्हाला सांगतो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9820214437. तर माझ्या इतर व्हिडिओही पाहायला तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर भेटेल. डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधा. मी कोकणातल्या मुलींना तेच सांगतोय, तुम्ही आज माझ्याशी डायरेक्ट संपर्क करा. मी तुम्हाला योग्य ती स्थळे, तुम्हाला हवी तशी मुलींनो, तुम्हाला हवी तशी स्थळे तुमच्या अपेक्षेनुसार देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार. पत्रिकाही मी पाहतो, काही जणांना पत्रिका पाहिजे असेल तर तीही गुणमिलन करून तुम्हाला मी स्थळे देऊ शकतो. आज आम्ही माझा मोठेपणा करणार नाही, पण मी बरीचशी लग्न जमवली आहेत आणि ते आज खुश आहेत आणि त्यांचा फीडबॅकही चांगला आहे.
माझा यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलच्या मार्फत मी माझा प्रचार करतो, मी स्थळांची माहितीही देतो या चॅनल मार्फत. आता कालच माझ्याकडे एक मुलगा नोंदणी झाला आहे, BE आहे, 90 मधला मुलगा आहे, मराठा समाजातील, छान लुकिंग गुड हँडसम मुलगा आहे, मुंबईत राहतो, पगार आहे 40 लाख रुपये वार्षिक उत्पन्न, आई वडील आणि मुलगा. तुम्ही सांगा कोण मुलगी असेल, फक्त मुलाची अपेक्षा अशी आहे की मुलगी IT क्षेत्रात इंजिनियर असेल, खूपच चांगलं जॉब करणारी. फक्त त्याची अपेक्षा आहे की मुलगी त्याला शोभून दिसणारी, म्हणजे अनुरूप असावी. मुलगा खूप हँडसम आहे, दिसायला छान आहे, पर्सनॅलिटी चांगली आहे, वेल सेटल, एकदम वेल सेटल मुलगा आहे. असेच इंजिनियर मुलं मुली माझ्याकडे आहेत. माझ्याकडे घटस्फोटीती स्थळे आहेत, येतात. सेकंड मॅरेजचाही जर कोण विचार करत असेल तर तोही तशी माझ्याकडे आपण संपर्क साधू शकता. मुली आज लाजतात आणि माझ्याबद्दल माहिती असताना सुद्धा आपल्या घरापर्यंत पोहोचवत नाही. आज माझ्या कणकवलीमध्ये जी शाखा माझी आहे ती कणकवली कॉलेज रोडला आहे. आज येणारे जाणारे एवढे लोक ते बघतात ना, आणि मी बऱ्याच ठिकाणी जाहिराती लावल्या आहेत, माझ्या बॅनर्स आहेत छोटे छोटे, लोकांना बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण आपली लोक आपल्या कोणाला सुचवत नाही. आज माझा एवढा मोठा बोर्ड आहे कणकवलीमध्ये, मामघाडी विवाह मंडळ, सर्च मारा गुगल मॅपवर माझं लाईव्ह लोकेशन ऑफिसचं दिसतं तुम्हाला, त्याच्यावरही तुम्हाला माझी जाहिरात होते. मुलींसाठी नाव नोंदणी शुल्क आहे. आज तुम्ही सांगा, एवढं देऊन सुद्धा जर मुली नोंदणी होत नाहीये, या काय प्रॉब्लेम काय? आज या गणरायाच्या निमित्ताने, आगमनाच्या निमित्ताने शुभ आज घरी काम होणार आहे, चालू होणार आहे. ह्या महिन्यात सप्टेंबरमध्ये माझ्याकडे नाव नोंदणी करा तुम्ही, आणि यंदाच्या दिवाळीमध्ये जवळजवळ लग्न फिक्स करा, माझी गॅरंटी आहे. आणि ज्यांची लग्न होत नाही, काही प्रॉब्लेम्स आहे, त्यांनी माझ्याशी संपर्क साधा. मी तुमचा काय प्रॉब्लेम्स आहे काय नाही ते आपण डिस्कस करून आपण तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. आज कोकणात बरीच मुले आहेत ज्यांची वय 45च्या 40च्या घरात आहेत पोहोचलेली.
लग्न होणं, त्यांची लग्न होणं जरा कठीणच काम आहे, पण आम्हाला त्याच्यातले काही मुलांची लग्न हमखास होणार, गॅरंटी होणार. लग्न योग लेट आहे, मुलीही आहेत पण त्या पुढे येत नाहीयेत. तर त्याच्यासाठी सांगतो की आजूबाजूला सांगा, हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आजूबाजूला सांगा, आपल्या गणपतीला तुम्ही गावी आहात, गावी जाणार आहात, तर आजूबाजूला मुली असतील तर त्यांच्या आई वडिलांना सांगा की बाबा असं असं मंडळ आहे कणकवलीमध्ये, त्या कणकवलीच्या मंडळमध्ये आपण नाव नोंदणी करून घेऊया. म्हणजे अशीच मुलींची नाव नोंदणी तर निशुल्क आहे. मानधनी मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही तुमच्या इच्छेने द्या. मी असं म्हणत नाही की माझं मानधन जे आहे ते द्या, तुम्ही तुमच्या इच्छेने द्या, पण नाव नोंदणी करा, एकदा जरूर भेटा. माझी गॅरंटी आहे की तुमचे लग्न यंदाच्या वर्षी 25 मध्ये लग्न झालेलं असेल, आता काय 24 ते 4 महिने राहिले जवळजवळ की लगेच 25 येणार, पण मी गॅरंटी देतो की 25 मध्ये तुमचे लग्न झालेलं असेल. हे मी मुलींसाठी सांगतोय आणि योग्य ते नंतर तुम्हीच सांगाल स्वतःहून की बाबा अमुक अमुक ठिकाणी तुम्ही जा. माझी वेब पेज नाहीये, वेबसाईट नाहीये आणि वेबसाईट सारखं नाही, मी मध्यस्थी, प्युअर मध्यस्थी या ह्याच्यातून मार्गातून माझी कामं करतो. मध्यस्थी असं नाही की साईडवर दिलंय. आज वेबसाईट्स बऱ्याच आहेत, बऱ्याच वेबसाईट झाल्या आहेत, त्याच्यावरती बायोडेटा येतात, लोक घेतात, कॉन्टॅक्ट करतात, त्यांच्या अपेक्षेप्रमाणे ते पुढे जात नाही. बरीच लोक अशी पण आहेत ते कुठे बायोडेटा भेटला, कॉन्टॅक्ट केला, संपर्क करतात आणि पैसे घेतात आणि नंतर फोन पण उचलत नाही. या त्यांचं ऑफिस बिफिस पण तुम्हाला माहित नसतं. एक फोटो पाठवतो व्हॉट्सअपला, ही मुलगी तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे, तुम्ही इंटरेस्टेड आहे, फोनवर बोलणंही कॉन्फरन्समध्ये करून देतात. एका मीटिंगमध्ये कॉन्फरन्समध्ये फोनवर बोलणं असं होत नाही कधी. तुम्ही त्या अशा बोलता, मुलीचा फोटोवर बोलता आणि पैसे भरता आणि मग फसता. आणि ह्याचाच इफेक्ट जे चांगली मंडळ आहेत कोकणात या मुंबई ठिकाणी त्यांच्यावर पडलेला आहे. म्हणजे आमच्यासारख्या ह्याच्यावर लोक विश्वास ठेवत नाही. बघा काय, मंडळ चालवायला थोडाफार खर्च लागतो, आम्ही फी घेतो, ती फी नॉमिनल आहे. मानधन लग्न जमवल्यावरती एक मोठं मानधन घेतो, काय छोटं मानधन घेतो, मोठं परवडेबल असं मानधन घेतो. ते लग्न जमल्यानंतर द्यायचं आहे तुम्हाला, आम्ही आत्ताच मागत नाही ना.
पण खर्च असतो, कुठलंही मंडळ म्हटलं खर्च असतं. फ्रीमध्ये कोणी चालवत नाही आणि फ्रीमध्ये चालवण्यात मजाही नसते. पण आज आम्ही कोकणातल्या मुलींसाठी ही योजना फ्रीमध्ये ठेवली आहे. का? तर मुलींची नोंदणी फार कमी होते. त्यांचे आई वडील गरीब आहेत, कोकणातला माणूस गरीब आहे, तर नोंदणी करताना त्यांना खर्च हे सगळं, लग्न कर पुढे कसं काय ते या. पण तुम्हाला आम्ही सर्व सहयोग देणार लग्न जुळेपर्यंत. चौकशीपासून खात्री कशी करायची, काय करायचं काय नाही, या सगळ्या गोष्टी मध्ये मदत करणार. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, एकदा आमच्यापर्यंत या आणि नंतर सांगा की मामघाडी विवाह मंडळ याचे स्वतःहून तुम्ही पब्लिश कराल, याची मला खात्री आहे. आता गणपती येणार आहेत, सर्वांच्या घरी गणपती, आम्हालाही गणपतीला गावाला जायचं आहे, आमचेही गणपती येतात 11 दिवसाचा. माझ्याही घरी गणपतीला जामसंड्यामध्ये देवगडमध्ये माझाही घर आहे, तिथेही गणपती येणार आहे. तर गणपतीच्या आपल्या सर्वांना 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 खूप खूप शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा सांगतो की या महिन्यात वधू मुलींसाठी खास ऑफर ठेवलेली आहे. मुलींची नाव नोंदणी निशुल्क आहे, तर त्याची जरा जाहिरात करावी आणि सर्वांना सांगावे. हा व्हिडिओ बघणाऱ्याने सर्वांना सांगावे, शेअर करा आणि सर्वांना सांगा की मामघाडी विवाह मंडळमध्ये कोकणातल्या स्थायिक मुलींची, रत्नागिरीतल्या स्थायिक मुलींची नाव नोंदणी निशुल्क आहे. स्थायिक मुलींची, मुंबईमध्ये जॉब करत असेल तर त्यांच्यासाठी आमच्याकडे वेगळी ऑफर आहे, ती आम्ही नक्की देऊ त्यांना. पण त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, माझ्याशी गणेश मामगडीशी, 989982021437. माझा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझा नंबर भेटेलच. तर मी आता बराच वेळ बोललो आणि त्याच्यामुळे व्हिडिओ बराच लांब झालेला आहे. लाईव्ह ही बरेच काही लोक आले गेले आले गेले, तर हा व्हिडिओ नंतरही लोक बघू शकतात. त्यामुळे मी आता गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि सगळ्यांच्या घरी गणपती मस्त 4 दिवस 5 दिवस 10 दिवस असणार आहे, त्याचं सगळ्यांनी आनंदाने ते स्वागत करावे आणि खुशीने गावात एकत्र होऊन तो कार्यक्रम पार पाडावा.
आणि मी आपलं ऑफिस सकाळी, कणकवली ऑफिस सकाळी 10 ते 6 चालू असणार आहे. गणपतीच्या दिवशी एक 4 दिवस बंद असेल, पण चालू असणार आहे. तर त्याचा जरूर फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त मुलींची नोंदणी येईल याची मी अपेक्षा करतो. आणि आजचा हा लाईव्ह स्ट्रीम, लाईव्ह घेण्याचे कार्यक्रम आता इथेच थांबवतो. आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.